नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण जी काही चालू घडामोडीची ट्रिकी सिरीज चालू केलेली आहे त्याला तुमचा प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे आणि हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत तो शेअर करा. तर बघा मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जे काही पदकं आपण भारताने जिंकलेले आहेत आणि ती कोणत्या खेळाडूने जिंकलेली आहेत त्याच्यावरती तुम्हाला नेहमी प्रश्न विचारला जातो. त्याच्यामध्ये बघा की खेळाडू किती खेळाडू किती आहेत, त्याच्यानंतर त्यांची नावे आणि त्यांनी कोणती पदके जिंकली याच्यावरती प्रश्न असतात. आणि बाकीचे सुद्धा मग ते ऑलिम्पिक कुठं भरलं, त्याचं शुभंकर वगैरे काय होतं, हे सगळं मी एकाच व्हिडिओमध्ये घेणार होतो. परंतु व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून मी काय केलेलं आहे की याचे दोन पार्ट केलेले आहेत आणि त्याच्या पहिल्या पार्टमध्ये मी आज तुम्हाला खेळाडू, त्यांची नावे, त्यांनी जिंकलेली पदके या संदर्भात बोलणार आहे. तर बघा, परीक्षेला गेल्यानंतर तुमच्या समोर ही तुम्हाला इमेज लगेच पॅरिस ऑलिम्पिकचा कुठलाही प्रश्न आला तर ही इमेज तुमच्या डोळ्यासमोर येईल. तर ही इमेज फक्त मी काय आहे ती तुम्हाला या ट्रिक्सच्या माध्यमातून सांगणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल ही एक मुलगी आहे आणि ह्या एका शहरातून हा मुलगा आहे. हा मुलगा काय करत आहे, तिला हाक मारत आहे. म्हणजे तिला स्वप्नात दिसत आहे की हा मुलगा काय करतोय, आपल्याला हाक मारतोय. मग आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. या ट्रिक्सवरून तुमच्या कसं कसं या ऑलिम्पिक मधल्या गोष्टी लक्षात राहतात ते पाहूया. बघा, मी या ठिकाणी एक ट्रिक्स लिहितो. बघा, ट्रिक्स काय आहे की स्वप्नातल्या मनाला निर्जन शहरातून निर्जन शहरातून कोणीतरी हाक मारते, कोणीतरी हाक मारते, हाक मारते, कोणीतरी हाक मारते. म्हणजे बघा, ही एक मुलगी आहे, ती झोपलेली आहे तुम्हाला दिसते आणि या ठिकाणी तिला स्वप्न पडलेलं आहे आणि या स्वप्नामध्ये तिला हा मुलगा या शहरातून काय करत आहे, हाक मारतोय, असं एक तिला स्वप्न पडलेलं आहे. आता याच्यावरून हे जे खेळाडू आहेत ते खेळाडू कोण आहेत ते आपल्याला बघायचं आहे. आता स्वप्नातल्या म्हणजे काय बघा, स्वप्नातल्या म्हणजे स्वप्नील कुसाळे, स्वप्नील कुसाळे, कुसाळे. त्याच्यानंतर बघा, मनाला म्हणजे मनु भाकेर, मनु भाकेर. त्यानंतर बघा, निर्जन म्हणजे नीरज चोप्रा, नीरज चोप्रा. शहरातून म्हणजे बघा या ठिकाणी अमन सेहरावत, अमन सेहरावत, अमन सेहरावत. आणि कोणीतरी हाक मारते म्हणजे भारतीय हॉकी संघ, पुरुषांचा जो हॉकी संघ आहे तो. आता बघा तुम्हाला समजलं की स्वप्नातल्या मनाला निर्जन शहरातून कोणीतरी हाक मारते. मग इथं आपल्याला समजलं की स्वप्नील कुसाळे, मनु भाकेर, नीरज चोप्रा हॉकी. मग आता दुसरा प्रश्न असा उरतो की यांना कोणकोणती पदकं मिळालेली आहेत. तर बघा नीरजच्या नावामध्ये इथं या ठिकाणी रज येत. रज म्हणजेच काय रे? रजत पदक, रजत पदक. आणि याचं जर एकट्याचं जर आपण रजत पदक सोडलं तर बाकीच्यांना सगळ्यांना कोणतं मिळालेलं आहे? या ठिकाणी कांस्य पदक मिळालेलं आहे. हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. बाकीच्यांना कोणतं पदक मिळालेलं आहे? कांस्य पदक मिळालेलं आहे. म्हणजे बघा यातला एकमेव नीरज चोप्रा आहे की ज्याला रजत म्हणजे सिल्वर मेडल मिळालेलं आहे आणि त्याच्या नावातच या ठिकाणी आपल्याला दिसून येते की त्याला रजत पदक मिळालेलं आहे. आणि बाकीचे मग जे काही राहिलेले आहेत ते आहेत कांस्य पदक विजेते. मग किती खेळाडू आहेत बघा एकूण? स्वप्नील कुसाळे एक, मनु भाकेर दोन, त्याच्यानंतर नीरज चोप्रा तीन, अमन शेरावत चार, व्यक्ती चार आणि संघ एक. म्हणजे टोटल किती पदकं झालीत या ठिकाणी? पाच पदके झाली. त्यामध्ये काय चार व्यक्ती आणि या ठिकाणी एक काय आहे? संघ आहे. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे मनु भाकरला या ठिकाणी किती? दोन पदकं मिळालेली आहेत. एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके मिळवणारी ही एकमेव महिला या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीनं. आणि त्यामध्ये दुसरी गोष्ट बघा की स्वप्नील कुसाळे आणि मनु भाकेर हे दोघं कशामध्ये आहेत रे? नेमबाजीमध्ये. नेमबाजी हे तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर नीरज चोप्रा भालाफेकमध्ये तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांच्या परिचयाचा आहे. फक्त इथं लक्षात ठेवण्याची एकच गोष्ट आहे, ती म्हणजे अमन सेहरावत हा कुस्तीशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे? कुस्तीशी संबंधित आहे. आणि मग हॉकी हे काय तुम्हाला या ठिकाणी माहीत आहे. सॉरी बघा हॉकी या ठिकाणी तुम्हाला माहित आहे की हा संघ आहे. बाकी स्वप्नील कुसाळे आणि मनु भाकेर हे कसे संबंधित आहेत? नेमबाजीशी. नीरज चोप्रा भालाफेकीशी. अमन सेहरावत ही एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कुस्ती. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या ट्रिक्स मधून तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या असतील. आता पुढचे जे ट्रिक्स आहेत ती पण अतिशय सोपे आहे. त्याच्यामध्ये आपण ते ऑलिम्पिक कुठं भरलं, त्याच्यानंतर त्याचा शुभंकर काय होता वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. मित्रांनो प्रत्येक ट्रिक्सला तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहे. जर ही ट्रिक्स तुम्हाला खरोखर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुम्हाला खरंच आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.